येऊन आता आम्ही निघालेलो आहोत कुठे? पुण्या या ठिकाणी. सगळ्याला हाय करा.
हाय कर, हाय कर,
हा, कसं बघतोय.
हाय म्हण. इकडे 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 हाय म्हणा. मी पुण्याला फिरायला येलोय म्हणा, मला घेऊन फिरायला जावा.
अय आय, हा, कुठल्या मार्गी कुंकड निघालीस म्हणा?
चाललंय आता लग्नाला नातीच्या.
अय सासा सुना हो, अग इकडे बोला. अय
लोकेशचा ड्रेस.
<laughs>
हाय मित्रांनो, बघा आता आम्ही पुण्याला चाललेलो आहोत.
माझे मध्ये होती, मध्ये ठेवायची अशी होती.
अरे शेवटी ए ज्युनियर संघ या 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 आठवडे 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 आ बूट
आमचा आमचाच मोबाईल भारी आहे आम्हाला.
तर इकडे पहा, मेंढरावणी केसाच्या आणि चिटप्यावणी नाकाची.
इकडं आमचा गणू पहा.
फोटो काढता, फोटोच नाही तुमचा मोबाईल मध्ये नसायला.
मध्ये तुझे.
ए आहे समोर घेऊन असं बोल त्यांना, कन कन काय चाललंय काय नाही म्हणून.
काय चाललंय काय नाही तुमचं? आता आम्ही बी यायला तिकडं पुण्याला लग्नाला यायला आता वडगाव शेरीला.
कॅमेरा ब्लर.
सांगा, कळू द्या तुमचं काय बोलताव काय नाही. सासा सुना आहे सगळं आमचं, सगळा परिवार यायलाय. आणि एक आकाश भायाचं लग्न पण आहे तिकडं. आकाश भायाच्या लग्नाच्या निमित्तानं, नातीच्या निमित्तानं सगळं आमचा घर परिवार लग्नाला यायलेला आहे. ए बोला काय सासा सुना नो.
लावलं की नको.
हे बघ. लाव.
हाय मित्रांनो, आता आम्ही सकाळला पुण्याला आई धर.
धर बाबा बोल.
कटाळीच का?
हो कटाळले.
ए बोला बोला, आ, बोला की.
बोला की आता तुम्ही बोला की.
चला मित्रांनो, चला आमच्यासारखं दाटणी वाटणीत बसून.
चला पुण्याला आता. दोन माणसं आम्ही एसटीत पाठवलेत
गाडी गाडी जागा नव्हती तर दोन माणसं एस टी मध्ये, तीन माणसं का सनरूफ मध्ये,
आणि पाच माणसं माग.
सासा सुना डायरेक्ट सनरूफ मध्ये उभा केल्यात. आता जाऊस तर त्यांची दिंडी अशी. आणि शो हा उमरा पाडीचा काय संबंध आला?
आणि ज्युनियर सांगा बापू नीट बसायचं असतं रो बाबू, तशी नष्ट करायची बाबू, माझे बाबू आहे की बाबू, असे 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 बसायचे.
हा मांजर समजावून सरळ.
जानू दीदी कुठे आहे रे तुला?
मला पाडी इकडं मधात घुसती.
मग ते लय उरपट होते वाटतं ना. असं घ्यायचं मग असं जायचं.
आपल्याला सरळ जायचं या मांजर सुभ्याहून. बीडला काय आता कत बोला की कोणी तरी माय काय आता.
मी पुण्याला येलोय म्हणा, मी ज्युनियर संघ आहे आणि मला फिरायला घेऊन जा म्हणा सगळेजण आल्यानंतर.
आता इथं फिनिक्स मॉल, कोणते कोणते मॉल आहेत का?
मग मला एकच माहिती आहे फक्त.
रिलायन्स मॉल.
त्याला तेवढं माहिती आहे, माझं काहीच माहित नाही.
दोन वर्ष राहून तेवढाच माहिती आहे. आणि खाल्ल्यावर स्वस्त चढते बघ जरा. हम्म, उभं राहायचंय सनरूफ मध्ये, उभं राहायचंय आम्हाला बी, आम्हाला बी उभं राहायचंय सनरूफ मध्ये. असं बघाय पाहिजे. हो का, हो का, बघा कसं करतोय तुमचा ज्युनियर सांगा.
बाटली पाहिजे त्याला, त्याला
तेलाची बाटली द्या, पावडर द्या, नुसतं पसारा वाढाय द्या.
इकडे बघा रे चाबऱ्या कॉल्या. इकडे बघाय गांपो.
गाडी चालवायला का मजाक
गाडी चालवायला का अशी?
तुला काय सांगायला लागलो मी लेकराला हे बांध म्हणून.
अहो, असलं कुठे गाडी चालवायची का बाबा, पोटात टसमाय लागले ना माझ्या.
बाबा, मग मी असं बसू आपण हा? तुझं पप्पा गाडी चालवतोय.
तुम्हावर केली मी मर्जी बहार.
लागलो काय फट मग. असं बसू आपण, असं बसू दोघ जण. तो वळवळ करू नको, बुळबुळ करू नको, काही नको. हा हुशार पिल्लू आहे ना तो. असं बसायचं, असंच बसायचं.
चला सगळ्या आत, सगळ्या आत तुला म्हणा आता मी यायलोय म्हणा तिकडं पुण्याला यायलोय.
हुशार हुशार हुशार. तुमच्या तुमच्या मा गाड्यावरची, माव्याच्या गाड्यावरची मी भाजी ठेवणार नाही, काय ठेवणार नाही म्हणा. मी येईलोय, सांगलं सगळ्यांना लवकर. असं कर.
कसं बघतोय, कसं बघतोय हो.
आतुला, आतुला सांग बरं, आतुला सांग बरं. अरे बाबा रडत आहेत का बरं? हो भाऊ आहे रे मुली भाऊ. कुठे जायचं?
आडव आडव ये जरा.
आडवं नाही घ्यायचं त्याला, त्याला वाढायचे. झोपाल बी ते मगा झोपेतून उठलाय. बघ ना ते. असं झोपर मामा आणि तू झोप
हा, गाड गाई गाड ग गाई.
बघा ही आपला बीड रोड आहे, बीड.
हाय हाय तिथं टाकायचं माझ्या हातात. झोप बरं.
बाई, आता नोकरी नाही का आपल्या घरी नाही का? आपल्या आपल्या गावात. हा, लागले. ला.
लय दिवस झाले पोरगं झोपलं नाही. काढू का मग आता? थोडं चिटकाव. झोपलच आता. जर चिटकान झोपा. हाकलाय का मुतलाय काय ना? काय
तुम्ही गाडी चुरा ना.
असले काय गाड्या आहेत त्या.
गाणं जरा इकडे बाबा, माझ्या मांडीवर इथे आंटीला पोराला पाहतो. चल.
गाडी गाडी आपल्या गाडी आम्ही आता सध्या पुण्याला चाललो, पुण्याला.
हा इकडे पप्पाकडे, पप्पाकडे ना, पप्पाकडे ना. त्याला ड्रायव्हर तिथं बघायचं असेल ना गाडी कशी चलते. इकडे चल, ये ना.
ए, आपण कुठं चाललो सांग.
आपण होय पुण्याला चालला, तुम्हाला माहिती नाही?
ते एक पूजा ताई का नाही कमेंट करता आहे की आपण दादा नेमकं तुम्ही कुठे चालला आहोत?
आम्ही चालल्या आम्ही चाललो पुण्याला.
पुण्यात वडगाव शेरी बॉलिवूड थिएटर पशी.
म्हणजे तू कुठे चाललास सांग की, कुठे चाललास?
कुठे कुठं पुण्याला
हा पहिल्यांदा चाललं रे पोरग, कधीच नेलं नव्हतं हाला आधी. कधी नेलं? कधीच नव्हतं नेलं.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी राखण करते.
भूक लागली, भूक.
अं, जरी तुम्हाला भूक लागली असेल तरी आता पुण्याला जायचं म्हणल्यास खाऊन जमत नसते, गाडीत झोप येत असते.
तसं नाही ना, झोप पण यायली, भूक पण लागली.
झोप मग
असं. बाबा रात्री उगाच रिकामी परेशानी काढली, डोकं दुखायले माझं.
आम्ही तर गावात झोपलो,
कधी झोपलं?
दोन अडीच वाजले. Happy journey, thank you.
होते का?
इकडे बाबा.
हम्म. चला चला.
आमच्या मोठ्या बहिणीच्या मुलीचं आहे, भाचीचं आमच्या लग्न आहे, भाचीचं.
रेशमाचं म्हणा की ओळखी.
रेश्मा. तुम्ही व्हिडिओ मध्ये ब- रेश्मा बघितले असेल बघा, तिचं लग्न आहे. अरे ते रेशमाच्या लग्न आहे म्हणे, पोरगं तर येऊ नाही.
आतापर्यंत नाही त्याचं काही ना, आता काही करी
बस की.
त्याचं करा.